मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या मिस्टर Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतो आता कामिनी झाली, लिंबू झाला, त्यानंतर आता ह्याच गाडीमध्ये आपण मोहगणीचं लोडिंग घेतलेलं आहे. आता ही गाडी नगरसाठी निघाल्या आणि त्यामध्ये आपण मोहगणीचे पण प्लांट्स घेतोय. मोहगणी म्हणजे सागाच्या खालोखाल लाकडासाठी वापरलं जाणारं, जहाज बांधणीसाठी वापरलं जाणारं लाकूड तयार होते. मोहगणी म्हणजे ही आफ्रिकन मोहगणी आहे. आफ्रिकन मोहगणी म्हणजे त्याची जात आहे ती. ही मोहगणी म्हणजे लाकडासाठी वापरलं जाणारं, सरळ जाणारं आणि कमी दिवसामध्ये जास्त उंच होणारं, तसंच लवकर जाडी भरणारं असं वनशेतीमधलं हे पीक आहे. आता आपण वनशेतीची जी झाडं आहेत, चंदन, मोहगणी, रक्तीचंदन या प्लॉटवर आहे. आणि ही मोहगणीची आपली वर्षाची रोप आहेत, 1-1.5 फुटापर्यंत रोप आहे. आता लावल्यानंतर हे 10 ते 12 वर्षामध्ये आपल्याला कटिंगला येते मित्रांनो, बघू शकतो आपण. तर अशा पद्धतीने हे प्लांट्स आहेत. रोपं सध्या आता जुनी स्ट्रॉंगमधली आहेत. त्याच्या शेजारी सफेद चंदन आहे, बघू शकतो आपण. अशा पद्धतीनं सफेद चंदन आहे आपलं दीड फुटाचं 1 किलोच्या बॅगमधलं. रक्तीचंदन जे आहे ते 1 वर्षाची अशी लहान रोपं येतात, त्यामुळे मी सजेस्ट करत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना अनुभव आला असेल की रक्तीचंदन मी 2 वर्षाची कमीत कमी घ्या म्हणतोय, कारण रक्तीचंदनामध्ये आपल्याला वाढ स्लो असत्या. आता सफेद चंदनामध्ये आपल्याकडं 2 वर्षाची जी रोपं आहेत तर आता ती अशा पद्धतीची आहेत, बघू शकतोय. आता इथंच मिल्याडुब्या वगैरे कडुलिंब हे सुद्धा आहे. त्यानंतर रक्तीचंदन 1 वर्षाचं, सफेद चंदन आहे आपलं 2 वर्षाचं, बघू शकतो आपण. अशा पद्धतीनं कमरे लेवलची झाडं आहेत. त्याच्यानंतर आता स्टॉक आपल्याकडे बराच असतो मित्रांनो, फक्त वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेला असतोय. आता आपल्याकडे रक्तीचंदनामध्ये 2 वर्षाची पण झाडं आहेत, 3 वर्षाची आहेत. तर थोडंसं फास्ट आपण बघणार आहे. एका व्हिडिओमध्ये आपल्याला एका शॉर्टमध्ये स्वीटमध्ये सगळं बघायचं आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं आपण सगळी झाडं बघणार आहोत. तर अशा पद्धतीनं आता हे चंदन झालं. आता त्यानंतर आपण बघणार आहोत ती चंदनाची 2 वर्षाची झाडं जी आहेत ती बघायची आहेत आपल्याला. तर बघू शकतो आपण ही रक्तीचंदनाची 2 वर्षाची अशी ही पण कमरे लेवलच्या वरती झाडं आहेत, 3 फूट 3.5 फुटाच्या वरती झाडं सांगतोय आपण. हे रक्तीचंदन आहे. तर अशा पद्धतीची ही सर्व झाडं आहेत आपल्याकडं मित्रांनो, बघू शकतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता ह्याच्यामध्ये एक फक्त आपलं बघायचं राहिलेलं आहे ते रक्तीचंदनाचे आपल्याला 3 वर्षाची झाडं बघायची आहेत. ही 3 वर्षाची रक्तीचंदनाची रोपं आहेत, बघू शकतो अशी. ही सुद्धा उंच. आता मित्रांनो आपण ज्यावेळेस जास्त रोपं घेतो त्यावेळेस सिलेक्टेड रोपं आपल्याला दिली जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिले जाते. वनशेतीसाठी लागणारं सागवान असेल, मोहगणी, आगारुडी इत्यादी सर्व झाडं, तसंच आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आहेत आणि सर्व गॅरंटेड रोपं मिळतात. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या आणि आपलं काय असेल ते नियोजन करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.